नमस्कार, आपण आज जे आहे सोन्याचे आणि चांदीचे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे सोन्याचे बाजारभाव तुम्ही बघू शकता. काल जर बघितलं तर एका ग्रॅमच्या मागे सोन्याला 14,978 रुपये इतका बाजारभाव होत आहे. 24 कॅरेट सोन्याचे बाजारभाव आहे. आज जर बघितलं तर 15,726 रुपये बाजारभाव आहे. यानंतर जर बघितलं तर 10 ग्राम म्हणजे एका तोळ्यामागे जर बघितलं तर काल 1,49,780 रुपये बाजारभाव होता. आज जर बघितलं तर 1,57,260 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. जवळपास जर बघितलं तर जे या ठिकाणी 7,000 रुपयांनी या ठिकाणी जे आहे प्रति तोळ्यामागे वाढ या ठिकाणी झालेली आहे. मोठी वाढ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पुढील काही दिवसामध्ये बाजारभाव आता आणखीन वाढण्याची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या तर बघितलं तर जे आहे 24 कॅरेटच्या बाजारभाव हेच आहे. 22 कॅरेटचे बाजारभाव 1,44,000पर्यंत आहे. यानंतर जर बघितलं तर चांदीचे बाजारभाव बघा. 1 ग्रॅम चांदीचा जो मार्केटचा बाजारभाव आहे 320 रुपये आहे. 8 ग्रॅमचा जो रेट आहे तो 2560 रुपये आहे. 10 ग्रॅमचा जो रेट आहे तो 3300 रुपयापर्यंत आहे. यानंतर 100 ग्रामचा जो रेट आहे तो 33,000 रुपये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि 1000 ग्रामचा जर भाव बघितला तर जवळपास आपल्याला 3,30,000पर्यंत या ठिकाणी चांदी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.